नमस्कार मंडळी, आज 16 सप्टेंबर. आजचा दिवस तुम्हा सर्वांना छान जाव. सायलीचं मॉडर्न लुक पाहून अर्जुन खुश झालाच आहे. त्याला हे समजलं की अस्मिता ताईंनी केलं. अच्छा, तू माझ्या बायकोच्या डोक्यात भरवलं? सायली म्हणते की त्यांनी काही माझ्या डोक्यात भरवलं नाही, मलाही वाटतं आणि मी पण छान दिसावं, पण सगळं उलटंच झालं. त्यापेक्षा तुम्ही फोन घेतला असताच तर. सॉरी सॉरी, चुकलं माझं. पण काय आहे ना बायको, ॲट the time तिन्ही केस हँडल करत होतो. मी तुला फोन करणार होतो. फोन पण हातात घेतला होता आणि मी तुला लावणार पण होतो. त्यावेळेस चैतन्य फाईल घेऊन आला. तू चिडू नकोस ना आता, कारण जेव्हा तू चिडतेस ना आणखीन सुंदर दिसते. सायली म्हणते की तुम्ही वरती जा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. सगळे म्हणायला लागतात. सायली सुद्धा लाजते. अहो तुम्ही वरी जा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन म्हणतो की बायको, आता मला कॉफीची गरज नाही, कारण मी तुला बघूनच फ्रेश झालो. बापरे, अर्जुनचे ना दोन टोक असतात. एक तर दुर्लक्ष करायचं, नाहीतर सगळ्यांपुढे रोमॅन्टिक व्हायचं. अर्जुन म्हणतो चल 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 बायको वरी चल, माझं लाल शर्ट देऊन ये. असं म्हणून तो सायलीला वर घेऊन जातो. प्रताप म्हणतो की अस्मिता, तू म्हणालीस ना अर्जुन सगळ्यांपुढे रोमॅन्टिक होतो, आता तो रूममध्ये घेऊन गेलाय. तिकडे प्रिया जेलमधून सुटलेली असते. Heartily congratulation Priya, finally तू सुटली. हे सगळं तुझ्याच्याने शक्य झालं. अगं आपल्या नवऱ्याला कोणी thank you म्हणतं का? चल अश्विन, मला नाही का कधी घरी जाते असं होतंय. तू म्हणालास सगळे माझ्यावर खूप चिडले, पण आता मी सुटलीये ना, आईचा राग माझ्यावर फार काही वेळ राहणार नाही. मी खूप मिस केलं फ्रीजमधलं थंडगार पाणी, घरचं जेवण, मऊ लुसलुशीत गादी, बाथरूममधलं नळाचं पाणी. अश्विन म्हणतो की नाही, आपण जाऊया, पण घरी नाही जायचं. का? असं प्रिया आश्चर्याने म्हणते. ज्या लोकांनी ऐन वेळेवर तुझी साथ सोडली त्यांच्यासोबत मला नाही राहायचं. अरे वेड्या, मी सुभेदाराच्या प्रॉपर्टीसाठी काय काय सहन केलं. मी तुरुंगवास सहन केला.
अर्जुन मिश्किलपणे हसून म्हणतो की तुला कसं वाटलं माझ्या ऑफिसमध्ये एक सुंदर क्लायंट आली असेल? ती क्लायंट येते, पण माझं लेडी लक फक्त एकच आहे, मिसेस सायली अर्जुन सुभेदार. तुझ्यातला माझा इंटरेस्ट जाईल असं तुला वाटलंच कसं? Mrs Subedar, that impossible. असं अर्जुन म्हणतो. आता इकडे अश्विन प्रियाला समजावून सांगत आहे की आपण तिथे गेल्यावर कोणालाही आनंद होणार नाही, मग का जायचं तिथे? प्रिया साळसूदपणाचा भाव करत म्हणते, अरे ती आपली माणसं आहे आणि मला बघून त्यांना आनंद होतो की नाही मला काही फरक पडत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नेहमी आनंदातच राहणार आहे. तन्वी प्लीज, आपण दुसरीकडे जाऊया. नाही, मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही आहे मी. अर्जुन पुन्हा सायलीची मस्करी करतो. वेल. तुझं काहीही ऐकून घेणार नाही आहे मी. अर्जुन पुन्हा सायलीची मस्करी करतो. वेल, तुझ्या डोक्यात हे चुकीचे पण नाही आहे. माझ्या ऑफिसमध्ये तुझं काहीही ऐकून घेणार नाही आहे. अर्जुन पुन्हा सायलीची मस्करी करतो. वेल, तुझ्या डोक्यात हे चुकीचे पण नाही आहे. माझ्या ऑफिसमध्ये आज सुंदर मुलगी आली होती. माझ्या हाईटच्या फर्स्ट क्लास हायटेड अशी इंग्लिशमध्ये बोलत होती. शॉर्ट कपडे, सुंदर दिसत होती. आपण फिल्टर लावून फोटो काढतो ना. सायली चिडून म्हणते की तुम्हाला अशा मुली आवडतात? तुझं काहीही ऐकून घेणार नाही आहे. अर्जुन पुन्हा सायलीची मस्करी करतो. वेल, तुझ्या डोक्यात हे चुकीचे पण नाही आहे. माझ्या ऑफिसमध्ये आज सुंदर मुलगी आली होती. माझ्या हाईटच्या फर्स्ट क्लास हायटेड अशी इंग्लिशमध्ये बोलत होती. शॉर्ट कपडे, सुंदर दिसत होती. आपण फिल्टर लावून फोटो काढतो ना. सायली चिडून म्हणते की तुम्हाला अशा मुली आवडतात? बायको, मला कशा मुली आवडतात हे तुला नाही का? मला लांब केस असणाऱ्या मुली, मोठे मोठे डोळे.
नाही का? मला नो फिल्टर फेस मुली आवडतात. लांब केसाच्या, मोठे मोठे डोळे आणि शांत स्वभावाच्या, खूप प्रेम करणाऱ्या मुली आवडतात आणि नकट्या नाकाच्या. सायली चिडून म्हणते की मी नकटी नाही आहे हं. बस आता राग सोडून दे आणि हे डोक्यातून काढून टाक की मी तुझ्यावर दुर्लक्ष करतोय. मग का नाही उचलला तुम्ही माझा फोन? मी कामात होतो. एवढं कसलं काम असतं तुम्हाला? तन्वी. तन्वीची शिक्षा माफी व्हावी यासाठी तन्वीचा वकील अपील करणार आहे कोर्टात. मी त्याला फोनही लावला होता आज, पण त्याने माझा फोन उचलला नाही. तसं मी कोणाला बोलत नसतो, बट don't वरी. मी बायको, मला कशा मुली आवडतात हे तुला नाही का? मला लांब केस असणाऱ्या मुली, मोठे मोठे डोळे. नाही का? मला नो फिल्टर फेस मुली आवडतात. लांब केसाच्या, मोठे मोठे डोळे आणि शांत स्वभावाच्या, खूप प्रेम करणाऱ्या मुली आवडतात आणि नकट्या नाकाच्या. सायली चिडून म्हणते की मी नकटी नाही आहे हं. बस आता राग सोडून दे आणि हे डोक्यातून काढून टाक की मी तुझ्यावर दुर्लक्ष करतोय. मग का नाही उचलला तुम्ही माझा फोन? मी कामात होतो. एवढं कसलं काम असतं तुम्हाला? तन्वी. तन्वीची शिक्षा माफी व्हावी यासाठी तन्वीचा वकील अपील करणार आहे कोर्टात. मी त्याला फोनही लावला होता आज, पण त्याने माझा फोन उचलला नाही. तसं मी कोणाला बोलत नसतो, बट don't वरी. मी अहो पण तन्वी तुरुंगातून सुटेल ना? Don't worry, तसा मी कोणाला फोन लावत नसतो, पण त्याने जर फोन नाही उचलला तर मग मी उद्या जाऊन त्याला भेटेल. म्हणजे ती चिठ्ठी तुम्ही वाचलीच नाही? कोणती चिठ्ठी? तुम्ही डबा खाल्लाय का? हो, आज तर माझी फेवरेट भेंडीची भाजी होती, चाटून पुसून खाल्ली मी. नाही का? मला लांब केस असणाऱ्या मुली, मोठे मोठे डोळे. नाही का? मला नो फिल्टर फेस मुली आवडतात, लांब केसाच्या, मोठे मोठे डोळे आणि शांत स्वभावाच्या, खूप प्रेम करणाऱ्या मुली आवडतात आणि नकट्या नाकाच्या. सायली चिडून म्हणते की मी नकटी नाही आहे हं. बस आता राग सोडून दे आणि हे डोक्यातून काढून टाक की मी तुझ्यावर दुर्लक्ष करतोय. मग का नाही उचलला तुम्ही माझा फोन? मी कामात होतो. एवढं कसलं काम असतं तुम्हाला? तन्वीची शिक्षा माफी व्हावी यासाठी तन्वीचा वकील अपील करणार आहे कोर्टात. मी त्याला फोनही लावला होता आज, पण त्याने माझा फोन उचलला नाही. तसं मी कोणाला बोलत नसतो, पण don't worry मी. अहो पण तन्वी तुरुंगातून सुटेल ना? Don't worry, तसा मी कोणाला फोन लावत नसतो, पण त्याने जर फोन नाही उचलला तर मग मी उद्या जाऊन त्याला भेटेल. म्हणजे ती चिठ्ठी तुम्ही वाचलीच नाही? कोणती चिठ्ठी? तुम्ही डबा खाल्लाय का? हो, आज तर माझी फेवरेट भेंडीची भाजी होती, चाटून पुसून खाल्ली मी. अहो त्यात चिठ्ठी पण होती ना, मी चिठ्ठी लिहून पाठवली होती. नाही, मला तर चिठ्ठी भेटलीच नाही. मग कदाचित ती चिठ्ठी पडली असेल. सायलीला कळते की त्यांनी चिठ्ठी वाचलीच नाही आहे.
आणि मग नंतर ते दोघं रोमॅन्टिक होऊन जातात. तिकडे महिपत साक्षीला भेटायला जातो. साक्षी म्हणते की कितीही वाईट बातमी असेल तरी मला ऐकायची हिंमत आहे, तुम्ही सांगा. तिकडे महिपत साक्षीला भेटायला जातो. महिपत शांत असलेला असतो. साक्षी म्हणते, काय झालं अण्णा, तुम्ही एवढे शांत का आहात? सांगा ना, काय झालं? मोठ्या मुश्किलने एक वकील सापडला होता, तो केस सोडून गेलाय का? का कोर्टाने आदेश दिलाय साक्षीला जन्मठेपेची शिक्षा? का आज का उद्या कवा होतीये मला शिक्षा, सांगा ना अण्णा. महिपत म्हणतो, तुला का होईल ग शिक्षा पुरी? त्या प्रियाची सुटका झालीये. सुटका झालीये? तिकडे प्रिया तसं मी कोणाला बोलत नसतो, पण don't worry. मी अहो पण तन्वी तुरुंगातून सुटेल ना? Don't worry. तसा मी कोणाला फोन लावत नसतो, पण त्याने जर फोन नाही उचलला तर मग मी उद्या जाऊन त्याला भेटेल. म्हणजे ती चिठ्ठी तुम्ही वाचलीच नाही? कोणती चिठ्ठी? तुम्ही डबा खाल्लाय का? हो, आज तर माझी फेवरेट भेंडीची भाजी होती, चाटून पुसून खाल्ली मी. अहो त्यात चिठ्ठी पण होती ना, मी चिठ्ठी लिहून पाठवली होती. नाही, मला तर चिठ्ठी भेटलीच नाही. मग कदाचित ती चिठ्ठी पडली असेल. सायलीला कळते की त्यांनी चिठ्ठी वाचलीच नाही आहे. आणि मग नंतर ते दोघं रोमॅन्टिक होऊन जातात. तिकडे महिपत साक्षीला भेटायला जातो. साक्षी म्हणते की कितीही वाईट बातमी असेल तरी मला ऐकायची हिंमत आहे, तुम्ही सांगा. अहो पण तन्वी तुरुंगातून सुटेल ना? Don't worry. तसा मी कोणाला फोन लावत नसतो, पण त्याने जर फोन नाही उचलला तर मग मी उद्या जाऊन त्याला भेटेल. म्हणजे ती चिठ्ठी तुम्ही वाचलीच नाही? कोणती चिठ्ठी? तुम्ही डबा खाल्लाय का? हो, आज तर माझी फेवरेट भेंडीची भाजी होती, चाटून पुसून खाल्ली मी.
अहो, त्यात चिठ्ठी पण होती ना, मी चिठ्ठी लिहून पाठवली होती. नाही, मला तर चिठ्ठी भेटलीच नाही. मग कदाचित ती चिठ्ठी पडली असेल. सायलीला कळते की त्यांनी चिठ्ठी वाचलीच नाही आहे. आणि मग नंतर ते दोघं रोमॅन्टिक होऊन जातात. तिकडे महिपत साक्षीला भेटायला जातो. साक्षी म्हणते की कितीही वाईट बातमी असेल तरी मला ऐकायची हिंमत आहे, तुम्ही सांगा. तिकडे महिपत साक्षीला भेटायला जातो. महिपत शांत असलेला असतो. साक्षी म्हणते, काय झालं अण्णा, तुम्ही एवढे शांत का आहात? सांगा ना, काय झालं? मोठ्या मुश्किलने एक वकील सापडला होता, तो केस सोडून गेलाय का? का कोर्टाने आदेश दिलाय साक्षीला जन्मठेपेची शिक्षा? का आज का उद्या, कवा होतीये मला शिक्षा, सांगा ना अण्णा. महिपत म्हणतो, तुला का होईल ग शिक्षा पुरी? त्या प्रियाची सुटका झालीये. सुटका झालीये? तिकडे प्रिया पण ती तर हॉस्पिटलमध्ये होती ना? हॉस्पिटलमधून पळून गेलीये का? नाही पोरी, तिला कायद्याने सुटका करण्यात आली आहे. कायद्याने म्हणजे? अगं माझीच यात चूक आहे. काल रात्री तिचा फोन आला होता मला. ती म्हणत होती की हिंमत असेल तर तुम्ही मला भेटायलाच या ना. कायद्याने म्हणजे? अगं काल रात्री तिचा फोन आला होता मला. तुम्हाला फक्त मारता येतं, तुम्ही तुमच्या गुंडांना पाठवसाल. हिंमत असेल तर तुम्ही या ना. त्याचीच रेकॉर्डिंग क्लिप कोर्टाला दाखवण्यात आली आणि तिची सुटका झाली. सायली सगळ्यांसाठी भजे तळत असते. अस्मिता म्हणते की मला केव्हा सायलीच्या हातचे भजे खाते असं होतंय. सायली सगळ्यांना भजी वाढते. अस्मिताताई, तुम्हाला फक्त एकच भजी मिळणार आहे. तिचं वजन वाढेल असं म्हण, म्हणजे ती भजी खाणार नाही.
प्रिया नावाचं वादळ घरी आलंय तेव्हा खरोखर वादळ सुटलंय असं दाखवलंय बरं का प्रेक्षकांनो. सायली खिडकी लावायला जाते तेव्हा प्रिया आणि अश्विन घरी आलेले असतात. तेव्हा सगळ्यांची नजर प्रिया आणि अश्विनकडे जाते. सायली प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, खबरदार जर तू माझ्या घरात प्रवेश केलास तर. कायद्याने तुझी सुटका केली असेल पण तुला घरात प्रवेश नाही. इतकी निर्लज्जासारखी वागलीस तू, असं म्हणून तिला घराच्या बाहेर हाकलून देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.